नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर इथे आज फ्रंट पार्ट आपण इथे ब्लाऊजचं कट करत आहोत, जे का सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. तर इथे 28 छाती असलेलं मी मेजरमेंट घेत आहे. त्यासाठी मी इथे 7 इंच छातीचा चौथा भाग आणि 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतला आहे. त्यानंतर शोल्डरची खूण केलेली आहे 2.25 आणि 5.25वर. त्यानंतर 5.5वर मुंड्याचा आकार दिलेला आहे आणि पुढचा गळा आपला 6 इंचचा मी इथे घेतलेला आहे. तर गोल किंवा पान आकार हवं तो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे घेऊ शकता. मी इथे थोडासा पान आकाराचा शेप दिलेला आहे. आता हा भाग आपण कट करून घेऊया. आता हा पुढचा भाग अस्तरचा आपला कट झालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला खालचा बेल्ट घ्यायचा आहे 3 इंचचा. तर दोन्ही साईडला इथे 3 इंचावर मी खूण करून एक रेष आखून घेते आणि ती आपण कट करून वेगळी करून घेणार आहोत. तर आता आपल्याला आपला हा जो अस्तरचा कपडा आहे तो आपल्याला ब्लाऊज पीसचा पूर्ण कपडा घ्यायचा आहे. कपड्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. सेंटर काढून आपल्याला व्यवस्थित असा एक मी इथे रेष आखून घेतली, जेणेकरून व्यवस्थितपणे आपल्याला जोडता येईल. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला आपल्याला ब्लाऊज पीस जो आपण कट केलेला आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर पिन लावून मी इथे तो व्यवस्थित असा सेट करून घेतलेला आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला हा गळा आता शिवून घ्यायचा आहे. आता इथे आपण हा कपडा कट करून घेऊया. आधी छोटे छोटे नॉचेस लावून घ्यायचे आहे आणि कपडा आपला उलटवून घ्यायचा आहे. आता गळ्याला आपण दाबशिलाई देऊन घेणार आहोत इथे. तर इथे आता आपला हा जो भाग आहे आपल्याला बरोबर ब्लाऊजचा असं सेंटरवर एक खूण करून घ्या आणि अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशा प्लेटा सेट करून पिना लावून त्या सिक्युअर करून घ्यायच्या आहे. हे पहा, वरच्या साईडला शोल्डरकडे ही अशी तीच प्लेट व्यवस्थित सेट करत आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. त्यानंतर पुढची प्लेट घ्यायची आहे, त्याच्या वरच्याच बाजूला आपल्याला अशा पद्धतीने आपण इथे दुसरी प्लेट सेट करू, त्यानंतर तिसरी करायची आहे. तर एका साईडला 3 आणि समोरच्या साईडला 3 अशा पद्धतीने आपल्याला आपला कपडा सेट करायचा आहे.
आता ह्या दुसऱ्या बाजूलाही ह्याच पद्धतीने कपडा घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने प्लेट सेट करायची आहे व्यवस्थित. अशा एका समोर एक 3 प्लेटा इकडच्या बाजूला आणि 3 प्लेटा समोरच्या बाजूला, अशा पद्धतीने आपण इथे आपला कपडा सेट करून घेणार आहोत. ह्या ब्लाऊज शिवायला थोडा कपडा जास्त लागतो आणि बॅक साईडला तुम्हाला आवडेल ती डिझाईन तुम्ही ठेवू शकता. बॅक ओपन ठेवावं लागणार आहे ह्या ब्लाऊजला. तर इथे आपला आता प्लेटा सेट करून झालेल्या आहे. तर सर्वात आधी हा जो कमरेचा भाग आहे अस्तरचा आपला, तो आधी आपण जॉईंट करून घेऊ, म्हणजे पूर्ण प्लेटा खालच्या साईडच्या जॉईंट होऊन जातील अस्तरला. आता जो काही एक्स्ट्रा कपडा आहे तो इथे आपण कट करून घेऊया. त्यानंतर आपले जे अस्तरचं बाहेरचा भाग आहे पूर्णपणे शिवून घ्यायचा आहे. शोल्डर, मोंड्याचा भाग, अस्तर आणि कपडा व्यवस्थित असा जॉईन करून घ्यायचा आहे. तर इथे आपला कपडा हा जॉईन झालेला आहे अस्तरला. आता आपण जो एक्स्ट्रा आपला ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो इथे पूर्णपणे काढून घ्यायचा आहे दोन्ही बाजूंचा. आता ह्या पिना काढून घेऊया आपण. तुम्ही पाहू शकता आपल्या प्लेटा एकदम व्यवस्थित असा जॉईंट झालेल्या आहे. आता आपल्याला बेल्ट तयार करायचा आहे. तर ती जी पट्टी 3 इंचाची आपण काढली होती त्याला आता आपण इथे कपडा जॉईन करणार आहोत. एका बाजूने जॉईन करून त्याला दाबशिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला अस्तरची बाजू खालच्या साईडला जोडायची आहे. तर इथे मी याला एक गोल्डन लेस ॲड करत आहे. तुम्हाला जर लावायची असेल तर लेस लावा किंवा लेस न लावता जरी जॉईन केलं तरी चालेल. तर इथे मी एक गोल्डन कलरची समोसा लेस ॲड केलेली आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला कपडा वर घेऊन आणि शिलाई मारून घ्यायची आहे.
खालच्या बाजूलाही बेल्टला आपण इथे दाबशिलाई देऊन घेऊ. तर इथे आपलं या ब्लाऊजचा पुढचा जो डिझाईनचा भाग आहे तो रेडी झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही ही ब्लाऊज डिझाईन नक्की ट्राय करा, शिवून बघा, दिसायला खूप सुंदर दिसते आणि शिवायलाही खूप सोपी आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या.